लोककलेतून प्रशासनाला न्याय देण्यासाठी साकडे. सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयात होणार पाणी योजनेबाबत बैठक, आंदोलन तात्पुरतं स्थगित. येथे नळ पाणी योजनेबाबत सुरू असलेल्या धरणे आंदोलनाला पाठिंबा देत लोककलाकारांनी विविध कला सादर करत शिरोळ नगर परिषद प्रशासनाला जागं करण्याचा प्रयत्न केला. युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव यांची भूमिका लक्षात घेऊन प्रशासनाने नागरिकांना शुद्ध आणि मुबलक पाणी द्यावं अशी मागणी केली. दरम्यान शिरोळ नगर परिषद प्रशासन अधिकारी नागेंद्र मुतकेकर यांच्यासह अधिकाऱ्यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन कोल्हापूर येथे सोमवारी वरिष्ठ अधिकारी व आंदोलक यांची बैठक घेऊन योग्य तो निर्णय होईल अशी भूमिका स्पष्ट केली आहे. त्यामुळे बैठक होईपर्यंत तात्पुरतं आंदोलन स्थगित करण्यात येत असल्याचं पृथ्वीराज सिंह यादव यांनी जाहीर केलं. मी स्वाभिमानी शिरोळकर यांच्या वतीने छत्रपती शिवाजी चौकात पंधराव्या दिवशी बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. शहराला शुद्ध आणि मुबलक नियमित पाणी मिळावं, अमृत पाणी योजना पूर्ण करावी यासह विविध मागण्यांसाठी युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन होत आहे. गुरुवारी लोककलाकार रावसाहेब भोसले, राजेंद्र प्रधान, डॉक्टर दगडू माने, मल्लू वायदंडे, सागर चव्हाण, लक्ष्मण शिंदे, भरत पाटील, आनंदा कुंभार, उदय शिरोळकर, अर्जुन शहापुरे, लक्ष्मण जगताप, प्रशांत माने, शिवाजी सूर्यवंशी, बाळासो कांबळे, सतार जादूगर, प्रमोद राणे, जयवंत पवार, सचिन कमलाकर, भगवान आवळे, प्रताप बनकर, धनाजी शिंदे, बसवराज टकळे, उदय ठोमके आदींनी लोककलेतून नगर परिषद प्रशासनाला जागा करण्याचा प्रयत्न केला. या आंदोलनात दरगू गावडे, रावसाहेब देसाई, गजानन संकपाळ, पंडित काळे, इम्रान अत्तार, धनाजी पाटील नर्देकर, विजया आर्गे, भगवान आवळे, आनंदराव माने देशमुख, पांडुरंग माने, रावसाहेब माने, कृष्णा भाट, एम एस माने, अनिल लोंढे, बाळासाहेब कोळी, बापूसाहेब गंगधर, चंद्रकांत भाट, देवाप्पा पुजारी, ओंकार गावडे, गजानन कोळी, भालचंद्र ठोंबरे, दिलीप संकपाळ, सीताराम शिंदे, शहाजी काळे, विशाल काळे, बाळासाहेब कांबळे, दिगंबर सकट आदींनी सहभाग घेतला.
छत्रपती शिवाजी चौकामध्ये कोथळीचे प्रसिद्ध कलाकार मल्लू वैदाने साहेब अश्वनृत्य सादर करतात, अश्वनृत्य कला सादर करतात. कोथळीचे प्रसिद्ध आणि ज्येष्ठ कलावंत मल्लू वैदाने साहेब अश्वनृत्य सादर करतात. शिरोळच्या पाणी प्रश्नाच्या लढाईसाठी लोक कलावंत या आंदोलनात सहभागी झाले आहेत, आंदोलनाला पाठिंबा देत आहेत. आणि मग
अ, उद्या तुझ्या गुड फ्रायडे आहे, शनिवार रविवार सगळे तीन दिवस सुट्टी असल्यामुळं आपण पण प्रशासनाबरोबर आंदोलन तीन दिवस सुट्टी घ्यायची आहे. परत सोमवारपासून आपलं आंदोलन आहे चालू ठेवायचं आहे. आपण आंदोलन आपलं बंद राहणार नाही. पण तीन दिवस सुट्टी असल्यामुळं शुक्रवार, शनिवार, रविवार आपण सुट्टी घ्यायची आहे. सोमवारपासून परत आंदोलन चालू करायचं आहे. संध्याकाळी त्यांनी आपल्याला मिटिंगला बोलवलं आहे. मीटिंगमध्ये काय निर्णय होतो काय नाही बघून मग परत पुढे आपलं चालू. जोपर्यंत आपला निर्णय होत नाही तोपर्यंत आपलं आंदोलन चालू राहणार. पण उद्या अ, उद्या तुझ्या गुड फ्रायडे आहे, शनिवार रविवार सगळे तीन दिवस सुट्टी असल्यामुळं आपण पण प्रशासनाबरोबर आंदोलन तीन दिवस सुट्टी घ्यायची आहे. परत सोमवारपासून आपलं आंदोलन आहे चालू ठेवायचं आहे. आपण आंदोलन आपलं बंद राहणार नाही. पण तीन दिवस सुट्टी असल्यामुळं शुक्रवार, शनिवार, रविवार आपण सुट्टी घ्यायची आहे. सोमवारपासून परत आंदोलन चालू करायचं आहे. संध्याकाळी त्यांनी आपल्याला मिटिंगला बोलवलं आहे. मीटिंगमध्ये काय निर्णय होतो काय नाही बघून मग परत पुढे आपलं चालू. जोपर्यंत आपला निर्णय होत नाही तोपर्यंत आपलं आंदोलन चालू राहणार. पण उद्या.
गेली पंधरा दिवस झालं हे नळ पाणी योजनेसंदर्भातलं आंदोलन सुरू आहे. इथं आमचे लोककलावंत या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज आले. या आमच्या ज्या भावना आहेत, जनतेच्या भावना आहेत, रेंगाळलेला जो पाणी प्रश्न आहे तो मार्गी लागण्यासाठी आपला सकारात्मक अहवाल सदरचा आज आंदोलनाचा असेल तो आपण पाठवावा, जेणेकरून आपण मायबाप सरकार आहात, आपण ही कळकळीची विनंती करतो आणि प्रशासन दखल घेईल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.